नागपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी Congress नं आपल्या मुलाखती ज्या आहे त्या सुरू केलेल्या आहे. Congress चे इच्छुक उमेदवार आपण या ठिकाणी बघू शकतो. इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती सुरू झालेल्या आहे. एकीकडे महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे या ठिकाणी Congress नं सर्व एकशे एक्कावन्न जागांवर मुलाखती जी आहे इच्छुकांच्या सुरू केलेल्या आहे. शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात हे निवड मंडळ आहे. आमदार अभिजित वंजारी आहे, प्रफुल्ल गुडधे पाटील आहे, किशोर उमाटे आहे, सगळे नेते या ठिकाणी आहेत. निवड पॅनल आहे आणि अशा प्रकारे मुलाखती सुरू झालेल्या आहे. विकास भाऊ आपल्या सोबत आहे. विकास भाऊ, किती जागांवर मुलाखती, काय क्रायटेरिया आहे उमेदवार निवडीचा?
असं आहे की एकशे एक्कावन्न जागांवरही मुलाखती आम्हाला घ्यायच्या, कारण की हजारच्या जवळपास लोकांनी अर्ज केलेले आहे आणि सर्वांच्या मुलाखती घेऊन आम्ही कुठे सक्षम उमेदवार आहे तो उमेदवार ठरवण्याचा क्रायटेरिया निवड मंडळ ठरवेल की याची सक्रियता किती होती प्रभागांमध्ये, सामान्य माणसांमध्ये याची किती पैठ आहे आणि लोकांसाठी किती वेळा हा धावून गेला, आंदोलनामध्ये होता किंवा हे सगळ्या बाबींवर आम्ही निकष काढूनच उमेदवार ठरवणार आहे. आता इथे सगळं निवड मंडळ आहे आणि सगळे उमेदवारांना अनेक प्रश्न विचारत आहे, या सगळ्यांच्या अंदाजानुसारच आमचा उमेदवार ठरेल.
भाऊ, एकीकडे तुमची चर्चा सुरू आहे, शिवसेना ठाकरे गटानं तीस पस्तीस जागा मागितलेल्या आहे, तेवढ्याच जागा sharad Pawar गटानं मागितलेल्या आहे. शक्य आहे देणं त्यांना एवढ्या जागा?
नाही, असं आहे की मागायला जागा कितीही मागितली असेल पण खरंच महाविकास आघाडी म्हणून लढायचं असेल तर त्यांनी सायजेबल जागा मागायला पाहिजे. आम्ही त्यांच्याशी युती करायला तयार आहे. तशी बोलणीसुद्धा झाली आहे की जिथे निवडून येणार आहे, म्हणजे क्रायटेरिया आपण <clears throat> तुम्ही निवडून कसे येणार आहे, मागच्या वेळेस तुमचे किती जागांवर होतं हे ठरवून आम्ही त्यांच्याशी युती करणार आहे. पण युती युती करू, महाविकास आघाडी करूनच लढू आम्ही.
प्लान बी तयार आहे Congress चा, समजा नाही झाली
पूर्ण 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 आमचा प्लान आमच्याजवळ एकशे एक्कावन्न जागांसाठी हजार लोक आहे, तर याला प्लॅन बनवायचं काय, सगळीकडे उमेदवार आहे. आता याच्यातल्या जागा काढून आम्हाला इतर पक्षांना द्यायच्या आहे. त्यांनी जर सायझेबल मागितलं आम्हाला तर आम्हाला अवश्य युती करायची आहे आणि एक काँग्रेसची विचारधारा आणि भाजपाच्या आर एस एसच्या वि विरोधातली विचारधारा म्हणून एक ताकद म्हणून निवडून लढायची.
हे सगळे निवड पॅनल आहे, सगळे दिग्गज Congress चे नेते या ठिकाणी बसलेले आहे आणि सर्व एकशे एक्कावन्न जागांवर Congress नं मुलाखती सुरू केलेल्या आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.